नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त भरलेल्या कारल्याची भाजी बनवलेली आहे आणि कारल्याची भाजी म्हटलं की बरेच लोक नाकतोंड मुरडतात, पण या पद्धतीने जर अशी कारल्याची भाजी तुम्ही बनवली तर एकाऐवजी दोन चपाती तर खालच, पण नेहमीच याच पद्धतीनं तुम्ही बनवाल कारल्याची भाजी आणि लहान मुलं देखील तितक्याच आवडीनं ही कारल्याची भाजी खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाव किलो कारली घेतलेली. आता कारल्याकडचे दोन्ही भाग मी कट करून घेणार आहे आणि कारल्याचे जे हे वरचे सालं आहेत ना ती काढून घेणार आहेत आधी. तर सर्व कारल्यांचे असे तुकडे करून त्यातले हे जे वरचे काही सालं आहेत ना ते पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या देखील पिलरच्या साहाय्याने पूर्ण काढून घ्यायच्या आहेत, कारण आतमध्ये कारल्याच्या आत आपल्याला वाटण भरायचं आहे, मसाला भरायचा आहे. त्यासाठी हे मी या पद्धतीने असे कारले कट करून घेतले. तुम्हाला जर हवं असेल तर कारल्याच्या मध्यभागी देखील तुम्ही मसाला भरण्यासाठी एक चीर देऊ शकता, पण मी हे असे गोलाकार कट करून घेतलेत. आता हे कारले मी चांगले 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर कारले बुडतील इतकं पाणी मी त्यात घातलं, एक चमचाभर मीठ घातलं आणि पाव चमचा हळद घालून आता हे ह्या पाण्यामध्ये मी कारले हे 15 मिनिटांसाठी ठेवून देणार आहे. 15 मिनिटांनंतर मी हे कारल्यातलं पाणी आधी काढून घेतलं आणि 2 मोठे चमचे कढईमध्ये तेल घेतलं. आता हे कारले फक्त मी असेच तेलामध्ये आधी चांगले परतून घेणार आहे. एक 7 ते 8 मिनटं हे कारले आपल्याला 50 ते 60% या तेलामध्ये शिजवून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगले. कारल्याचा गुणधर्म हा मूळतः कडू असल्याने ही भाजी शक्यतो कोणी खायला बघत नाही, पण याचे अनेक फायदे आहेत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे कारलं हे स्किनसाठी, केसांसाठी आणि रक्तशुद्धीकरणासाठी आणि अनेक अजून फायदे आहेत कारलं खाण्याचे. तर ही भाजी कशी रुचकर बनेल आपला तोच प्रयत्न असतो आणि सगळ्यांनी ही खायलाही हवी, त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर आता इथे मी 1 चमचा सोप आणि 1 चमचा अख्खे धणे घेतलेले आहे. मिनिटभरासाठी हे धणे आणि सोप भाजून घेणार आहे आणि हे भाजून झालं की एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. धणे आणि सोप मस्त भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी काढून घेतलं. त्यानंतर 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. आता हे सर्व मी जाडसर असं वाटून घेणार आहे आधी आणि नंतर यात काही सुके मसाले घालून घेणार आहे. तर त्यात मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला आणि चवीपुरतं मीठ, 1.5 चमचे मीठ घेतलेलं आहे.
तर हे सुके मसाले टाकून पण पुन्हा एकदा मी फिरवून घेतलं आणि हा मसाला आता एका ताटामध्ये काढून घेतला. हा मसाला कारल्यांमध्ये आपल्याला भरायचा आहे. तर इथे कारले देखील छान परतले गेलेले आहेत. आता कारले देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सर्व कारले काढून घ्यायचे आणि थोडे थंड झाले की त्यात आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आता कारले काढून घेतल्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची भाजीला. त्यासाठी मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आणि हे कांदे चांगले तेलात परतून घेणार आहे. कांदा चांगला लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे कारले देखील थंड झालेली आहेत. केलेला मसाला आता त्यात भरून घ्यायचा आहे. तर हा चिंचेचा कोळ मी टाकून घेत आहे या मसाल्यामध्ये आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर सर्व हे वाटण एकत्र करून घ्यायचं. मसाला जो आपण तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा एकत्र करून घेणार आहे आणि हा मसाला आता कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर मसाला हा एकदम व्यवस्थित असा दाबून भरून घ्यायचा आहे कारल्यांमध्ये. याच पद्धतीने आता सर्व कारल्यांमध्ये मी हा मसाला भरून घेते. सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि इकडे कांदा देखील लालसर परतले गेलेला आहे. आता जी कारले आहे मसाला भरलेली ती सर्व या कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. तर कारले परतत असताना फक्त त्यातला मसाला बाहेर येणार नाही अशा पद्धतीने ती कारली मिक्स करायची आहे. अगदी हलक्या हाताने कारले ही आपल्याला परतायची आहे. आता जो उरलेला मसाला होता तो देखील मी या भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. मला थोडीशी या भाजीला ग्रेव्ही हवी होती म्हणून पाणी ॲड केलं आहे. अशी सुकी देखील ही भाजी खूप छान लागते. आता 5 ते 6 मिनटं फक्त मी ह्या भाजीला वाफवून घेतलं आणि आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.